Santosh Kumar सहा हा 30 वर्षाचा युवक बिहार येथील दानापूर या ठिकाणी गावी जाण्यासाठी केसनंद वाघोली येथून 16 सप्टेंबर रोजी दुपारी गेला असून तो अजूनपर्यंत गावी पोहोचला नाही. हा युवक रंगाने सावळा असून त्याची उंची 5 फूट 6 इंच इतकी आहे. या वर्णनाची व्यक्ती कोणाला आढळून आल्यास किंवा याबाबत कोणाला काही माहिती आढळल्यास लोणीकंद पोलीस स्टेशन किंवा सुनील सानप 9970622789 आणि राजू पंडित 7498808305 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
मेरा नाम राजू राजदेव पंडित है। संतोष कुमार बिहार से आया था मेरे पास काम करने के लिए। 3 महीना काम किया और उसको पेमेंट दिया और 16 तारीख को पेमेंट दिया तो इधर केसनंद गांव से 3:30 बजे करीब टेम्पू पकड़ कर निकला था बगोली के लिए। उधर से पुणे दानापुर ट्रेन पकड़ के बिहार के लिए निकला था वो। अभी तक लापता है, अभी तक नहीं मिला। किसी भी भाई को अगर पता चलता है तो ये नंबर पे कॉल करने का।
माझं नाव सुनील सानप, साईराज कंस्ट्रक्शन माझा बिझनेस आहे. माझ्यापाशी सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून राजू राजदेव पंडित हा माझा सब कॉन्ट्रॅक्टर आहे. तर त्याच्यापाशी एक दानापूरवरनं एक माणूस कामगार म्हणून इथं काम करायला आला होता आणि तो इथून 16 तारखेला 3-3:30च्या दरम्यान दानापूरला जातो म्हणून निघून गेलेला आणि तेव्हापासून तो लापता आहे. तो त्याच्या घरी गेलेला नाही आहे. जर कोणाला तो आढळल्यास त्याची माहिती तर तुम्ही सांगा आणि माझा नंबर.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.